छत्रपती शिवाजी महाराज, संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची संयुक्त जयंती उत्साहात संपन्न. भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने अविनाश आहेर यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय वाणेसाहेब होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेच्या हेमलता पाटील उपस्थित होत्या. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हुतात्मा स्मारकमध्ये 19 फेब्रुवारी दुपारी 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज आणि संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात विविध मान्यवरांनी हजेरी लावून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची देवाणघेवाण केली, तसेच शिरोमणी महाराजांचे कार्य देखील सांगितले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करून झाली. इतिहासाच्या पुनरावलोकनाने समाज प्रबोधन, ओबीसी समाजाचे प्रेरणास्थान असलेल्या संत रोहिदास महाराजांच्या विचारधारेवर आणि छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यावर विचारमंथन करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट राजेंद्र खंदारे, श्याम ओझरकर, सुरेश पवार, निलिमा साठे, डॉक्टर अशोक काळे, डॉक्टर किरण पाटील, विजय मोरे, गोरख कोरडे आदी मान्यवरांनी ऐतिहासिक घटनांवर प्रकाश टाकत समाजाला दिशादर्शन केले. सांस्कृतिक कार्यक्रम व समाज सुधारकांचा गौरव. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात शिवाजी महाराजांचा पोवाडा शाहीर नेटावटे यांनी सादर केला, तर संत शिरोमणी यांचा पोवाडा वामनदादा अहिरे यांनी सादर केला. सामाजिक परिवर्तन घडवणाऱ्या व्यक्तींचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला. तसेच शिक्षक, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक आणि युवा नेते यांचा सन्मान करण्यात आला. समाज प्रबोधन, ऐतिहासिक सत्यशोध आणि युवकांसाठी प्रेरणादायी उपक्रम राबवण्याची घोषणा व शपथ यावेळी घेण्यात आली.
धन्य धन्य शिवाजी शूर, हे धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर. केले जर जर पाजून या दृष्ट मुगला पाणी, पाजून या पाणी दृष्ट मुगला, पाजून या पाणी दृष्ट मुगला. घडविला स्वराज्याचा इतिहास, घडविला स्वराज्याचा इतिहास. तयांची कीर्ती भिडे गगनास जीरजी, तयांची कीर्ती भिडे गगनास जीरजी.
आधी नमन करतो भगवती, आधी नमन करतो भगवती, माया सरस्वती द्यावे मजमती, वंदुनी आज तुझ्या चरणा, वंदुनी आज तुझ्या चरणा, वंदुनी आज तुझ्या चरणा, तोषुनी वर द्यावे कवनास, नेटवटे शाहीर गातो इतिहास जीर, नेटवटे शाहीर गातो इतिहास जीर जी, नेटवटे शाहीर गातो इतिहास जीर जी. मुजरा मानाचा शाहिराचा महाराष्ट्र भूच्या चरणा, मुजरा मानाचा शाहिराचा महाराष्ट्र भूच्या चरणा. धन्य ती जिजाऊ माता, धन्य ती जिजाऊ माता, तिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाचं उद्धार करी. तिने शिवबाला घडवलं, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञान अमृत दिलं आणि हा असा शिवबा आपल्या जन्माला घातला. वयाच्या 16व्या वर्षी राजानं तोरणाला तोरण बांधिलं. हा मर्द मराठा मावळा एकत्र केला. हा मर्द मराठा मावळा कसा होता? अरे वाकणार पण तुटणार नाही, वाकणार पण तुटणार नाही, मरेंगे तो और भी लढेंगे. अरे घालील सिंहाच्या जबड्यात हात, मोजील दात, ही जात मराठ्याची. सह्याद्रीचे पुत्र मावळे, हा सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर. 16 वर्षाचा होता बादर, असा शिव छत्रपती शूरदार जीर, असा शिव छत्रपती शूरदार जीर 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 जी. आणि अशा ह्या माझ्या राजाला पकडण्यासाठी, आणि अशा ह्या माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं तबकात मांडलेला पैजेचा विडा उचलला आणि एकच गर्जना केली, मी शिवाजी को लेके आऊंगा जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा, अशी गर्जना देऊन तो महाराष्ट्राच्या सवारीवर चालून आला. मजल दर मजल करीत तो तुळजापुरात पोचला आणि तुळजापुरात आई भवानीचा संबळ वाजत होता. तिथून तो खान पंढरपुरात गेला. पण खानाच्या डोक्यात एकच होतं की मी शिवाजीला पकडणार, मी शिवाजीला पकडणार. आणि इकडे गडावरती आई जिजाऊ त्या तुळजाभवानी मातेला साकडं घालतीये. दे स्फूर्ती दे, दे स्वामिनी स्फूर्ती दे शिवबाला, दे स्वामिनी स्फूर्ती दे शिवबाला, तुझे लेकरू ग हाक दे ग त्याला. आई, आई कुल स्वामिनी, तुझं लेकरू त्या क्रूर खानाच्या भेटीसाठी चाललंय, आई त्याची रक्षा कर, त्याला बळ दे आणि त्याचा जीव वाचव. मंडळी, अखेर जागा ठरली ती प्रतापगडाच्या पायथ्याशी.
आणि राजाने खानाला भेटण्यासाठी शामियाना मांडला होता. खानानं राजाला पाहताच खान हसला आणि म्हणाला, आओ शिवाजी आओ, मेरे गले लग जाओ. आणि मंडळी, पुढे बघा कसं कसं काय तो इतिहास घडलाय तो शाहीर सांगताय. आणि खानाने शिवाजीला आलिंगन दिलं, शिवाजी महाराजांना आलिंगन दिलं तर पुढे बघा काय घडलं. खान दाबी मानी मान्याला, खान दाबी मानी मान्याला, कटऱ्याचा वार त्याने केला, कटऱ्याचा वार त्याने केला, घर खर आवाज झाला, घर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला, खानाचा वार फुका गेला, खानाचा वार फुका गेला. खान गडबडला. इतक्यात महाराजांनी पोटात पिसवा ढक्कला, पोटात पिसवा ढक्कला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला, खानाचा कोथळ बाहेर आला जी रजी, बाहेर आला जी रजी, बाहेर आला जी रजी. दगा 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 म्हणून अफजल खानाने त्याचा प्राण सोडला आणि अफजल खान तिथं गतप्राण झाला. तो प्रतापगडाचा पायथ्याशी ही कहाणी, ही ऐतिहासिक क्षण तिथं घडलेला आहे. परंतु आपले राजे फार दूरदृष्टी होते. त्यांनी खानाच्या देहाची इकडे तिकडे विल्हेवाट लावली नाही. त्यांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी खानाची कबर मारली, समाधी मानली आणि तिथं सन्मानाने तिची पूजा केली जाते. अजूनही प्रतापगडाच्या पायथ्याशी खानाची समाधी आहे. प्रतापगडाचे युद्ध झाले, हा प्रतापगडाचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन झाला कृष्णेचा घाट, पावन झाला कृष्णेचा घाट, पुरावली गुलामगिरीची वाट, पुलावली गुलामगिरीची वाट, मराठे शाहीचा मांडला थाट जी रे, मराठे शाहीचा मांडला थाट जी रजी, मराठे शाहीचा मांडला थाट जी रजी. शिवछत्रपती शिवाजी महाराज की. महत्वाचं म्हणजे मी ताई.
ने अहो रविदास वाणीने बहुजनांनो, अहो रविदास वाणीने बहुजनांनो, सजवा तुम्ही संसार, सजवा तुम्ही संसार, अन मना मनामध्ये रुजवा गड्यांनो रविदासांचे विचार, मना मनामध्ये रुजवा गड्यांनो रविदासांचे विचार. अहो रोहिदास वाणीने बहुजनांनो, रोहिदास वाणीने बहुजनांनो, सजवा तुम्ही संसार, अहो सजवा तुम्ही संसार, अन मना मनामध्ये रुजवा गड्यान रविदासांचे विचार, मना मनामध्ये रुजवा गड्यांनो रविदासांचे विचार.
गेले सांगून रविदास, गेले सांगून रविदास, नका बनू कुणाचे दास. दिन दुबळ्यांचा करून विकास, दिन दुबळ्यांचा करून विकास, मुखामुखात भरवा घास, मुखामुखात भरवा घास. अहो समतेचा गाडा, अहो समतेचा गाडा जोमाने ओढा, समतेचा गाडा जोमाने ओढ, होईल दुःख पार, होईल तुमचं दुःख पार. अन मना मनामध्ये रुजवा गड्यानो रविदासाचे विचार, मना मनामध्ये रुजवा गड्यानो रविदासाचे विचार. ज्याने घडवली समाज क्रांती, ज्याने घडवली समाज क्रांती, सारा तोडून जाती पाती, सारा तोडून जाती पाती, मनुवाद्यांची मिटविली भ्रांती, मनुवाद्यांची मिटविली भ्रांती, मना मनात उगविली प्रीती, मना मनात उगविली प्रीती. अरे मानवतावादी, अहो मानवतावादी बहुजनवादी, मानवतावादी बहुजनवाद, रविदास क्रांतिकार, अहो रविदास क्रांतिकार.
खरं गर्दीत बोलण्याची सवय नाही मला, फक्त जज समोर मी बोलत असतो, त्यामुळं काही चुकलं तर आपण मला सांभाळून घ्यावं. गेली 40 वर्ष कोर्टात काम करतो वकील म्हणून. ग्रामीण भागातून आलो, इगतपुरी तालुक्यातून. थोडासा परिचय याच्यासाठी देतो की आपण प्रेरणा काय घ्यायला पाहिजे आणि कोणासाठी काय केलं पाहिजे. स्वतःसाठी सगळेच जगतो आपण. ग्रामीण भागातून आल्यामुळे कोर्टामध्ये इंग्रजीशिवाय चालत नव्हतं. एक जमाना असा होता की जो इंग्लिश बोलेल तोच हुशार वकील, त्याला काही कळो न कळो, पण त्याची केस त्यांनी इंग्लिशमध्ये मांडली मग ती खूप चांगली. तर 95 साली इथे एक परिषद झाली होती वकिलांची, सगळे जजेस वगैरे आले होते आणि तिथे एक ठराव झाला. काही वकील, काही न्यायालयीन कर्मचारी, अधिकारी ते आहेत बसलेले, त्यांना ती गोष्ट माहिती आहे की त्यावेळेस एक असा ठराव झाला की न्यायालयीन कामकाज मराठी भाषेतून चालावं, असा एक ठराव तिथे पास करण्यात आला. तो इंग्रजीतून पास केला, ते समजून घेतलं आम्ही, आता ठीक आहे, काहीतरी कामाला लागू आपण म्हणून. मग मी 1996 साली पहिलं पुस्तक लिहायला घेतलं मराठीमध्ये, फौजदारी प्रक्रिया संहिता, ज्याच्याशी पोलीस अटक येते याचा सगळा संबंध असतो. ते पुस्तक जेव्हा पहिल्यांदा लिहून काढलं, 9 महिन्यानंतर ते पुस्तक जेव्हा मार्केटला आलं आणि अनेक लोकांनी ते पाहिलं. आता पहिल्या कोणत्याही नवीन कामासाठी पहिली एक तर टीका सहन करावी लागते, हेटाळणी होते, त्याच्यानंतर मग टीका टिप्पणी करून मग ते स्वीकारलं जातं. असा तो नवीन कोणत्याही कामाचा एक प्रवास असतो. ते पुस्तक चालल्यानंतर आज त्याच्या 25 आवृत्त्या झालेल्या आहे. 96पासून आजही ते पुस्तकं चालू आहे, वेगवेगळ्या विषयावरचे मग कायद्यावरचे पुस्तकं लिहिले. आणि मग मला समजलं की अडचण काय होती, तर ती भाषेची होती. नॉलेज सगळ्यांना आहे आपल्याला, मी जे बोलतो ते जर आपल्याला समजलं नाही तर उपयोग काय त्या बोलण्याचा. मग आम्ही जजेसला अशी विनंती केली की तुम्ही मराठीतून निकाल द्या.
कारण की आम्ही कोर्टात पैसे भरतो, कोर्ट फी भरतो, वकिलांना पैसे देतो, चकरा मारतो, झेरॉक्स काढ, हे करतो, सगळं करतो, आणि शेवटी तुम्ही आम्हाला असा एक कागद देता की जो आम्हाला वाचताच येत नाही, त्याला आम्ही न्याय कसा म्हणायचा? मग तो न्याय झाला की नाही झाला हे कोणावर अवलंबून राहायचं? वकिलांवर अवलंबून राहायचं. वकिलांनी काय सांगितलं आपल्याला माहीत पडत. म्हणून तो आग्रह आम्ही धरला. त्या आग्रहाचा परिणाम असं झाला की आता 50%च्या वर जजमेंट्स हे मराठी भाषेतून येऊ लागले. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ते मराठी भाषेत काम चालावं अशी आमची मागणी आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिणाम असा झाला गेल्या 25 वर्षाच्या ह्या कामाचा की राजकोटला एक संस्था आहे आमची, भारतीय भाषा आंदोलन म्हणून. त्या संघटनेचं काम हेच आहे की सगळ्या भाषांमधून न्यायदान झालं पाहिजे, कारण जी गोष्ट आपण मागतो ती जर मिळाली नाही तर आपल्याला काही महत्त्व राहत नाही त्या गोष्टीचं. हा परिचय याच्यासाठी दिला मी. इथे माझं पूर्वी ऑफिस होतं, आता अशोक स्तंभावर आहे. महिलांना मोफत आम्ही मार्गदर्शन देतो, त्यांची कामं मोफत करतो. आता जे समाजामध्ये वेगवेगळे प्रकार चालू आहे, पैसा खूप असतो पण त्यांच्याजवळ कोणी नसतं, वृद्ध वयोवृद्ध आईवडील वगैरे असतात, त्यांना काही महिला असतात परित्यक्ता, त्यांची कामं करायला कोणी तयार नसतं, नवीन वकिलांना प्रशिक्षण नसतं, ते देण्याचं काम म्हणजे मला जे जे वाटलं ते मी केलं. आता याच्यामागे प्रेरणा काय असते? तुम्ही हे सगळे महापुरुष, हे जे आपण फोटो लावले त्यांचे, यांच्याकडे पाहून आपल्या मनामध्ये येतं, अरे मी तर काहीच केलं नाही. जसं आत्ता सरांनी सांगितलं, 50 वर्षाच्या काळात, 30 वर्षाच्या काळात त्या लोकांनी जग जिंकलं. आपण 60-60 वर्षे झाले तरी आपल्या पोरांचे शिक्षण होत नाही, त्यांचे लग्न होत नाही, त्यांना नोकऱ्या मिळत नाही. मग आपण कमवलं काय जीवनामध्ये? ही जर खंत आपल्याला जर मनातून काढायची असेल तर आपण असे मेळावे, असे विचार, असे कार्यक्रम हे आयोजित केले पाहिजे, सण साजरे केले पाहिजे. रक्षाबंधन करा, वटपौर्णिमा, पण त्याहीपेक्षा हे सण महत्त्वाचे. अशा राष्ट्रपुरुषांच्या, महामानवांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या आणि त्यांचं सदैव स्मरण ठेवून जर आपण सगळ्यांनी एक संकल्प केला, आता आपलं काय संकल्प करण्याचं वय राहिलं असं मला वाटत नाही आहे, पण माणसाची उमेद जी आहे ती कायम राहिली पाहिजे. तरुण पिढीकडून काय अपेक्षा करायची हे आपण प्रत्येकजण करूच, पण ते काय करतील आपल्याला आज माहिती नाही आहे. म्हणून आपल्या वागण्यातून आज जगामध्ये इतकं काही चाललेलं आहे भयंकर की आपण रस्त्याने चालल्यावरती आपल्याला पाहवत नाही अशा गोष्टी आपण बघतो रोज, पण आपल्याला त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही आहे. कारण आपण असं जर म्हटलं की असंच चालणार आहे, ते चालणार नाही आहे. आपल्यावर जबाबदारी आहे असं मी मानतो, आणि ती जबाबदारी पार पाडण्याची शिवराय रोहिदास आपल्याला शक्ती देवो अशी कामना मी ह्या क्षणी व्यक्त करतो. आपणा सर्वांना या दोन्ही सत्पुरुषांच्या जयंतीनिमित्ताने शुभेच्छा देतो आणि मी जे मला वाटलं, जे मनोगत आपण शांततेने ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपले आभार मानतो. संयोजकांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, संत रोहिदास महाराज की. धन्यवाद.
मानवतेचा संदेश देणारे, ज्यांनी पंचशिलाची देणगी संपूर्ण विश्वाला बहाल केली, त्या तथागत गौतम बुद्धांना मी अभिवादन करते.
ज्यांनी या देशामध्ये पिढ्यानपिढ्या जे अत्याचार चालले होते आणि वर्णव्यवस्था, जातीव्यवस्था याच्यामध्ये एक सर्वसामान्य वर्ग जो पिचला होता त्यांना या देशामध्ये बाहेर पडण्याचा मार्ग दाखवला, समतेची स्थापना करण्याचा मार्ग दाखवला. आणि जसं साठेताईंनी सांगितलं की घटनेची निर्मिती करून या देशातल्या प्रत्येक माणसाला अधिकार दिला, त्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करते. या देशामध्ये जे काही चाललं होतं, ज्या पद्धतीची जातीव्यवस्था होती, ज्या पद्धतीची धर्मव्यवस्था होती, त्या सर्वांना छेद देण्याचं कार्य ज्यांनी काम केलं त्या तुकोबा महाराजांना मी अभिवादन करते. आणि सर्वात महत्त्वाचं की ज्यांनी शिवरायांची समाधी शोधून काढली आणि शिवजयंती उत्सव सुरुवात केला त्या महात्मा फुलेंना मी अभिवादन करते. आज या दोन महापुरुषांची या ठिकाणी जयंती आहे. या जयंतीचा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते आमचे बंधू अविनाशजी आहेर, पितृतुल्य असे गंपा मानेसाहेब, आता ज्यांचा दमदार पोवाडा ऐकला, ज्यांची सुंदर भाषणं ऐकली, त्या सर्वांना मी अभिवादन करते. सर्वात पहिल्यांदा आज शिवजयंती आहे, पण अविनाशजी जे बोलताना बोलले आणि त्याचं थोडंसं स्पष्टीकरण, कारण तो सल मलाही आहे. अविनाशना मी गेल्या 35 वर्षापासून ओळखते आणि 35 वर्षापासून त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला मानेसाहेब आहेत आणि मी आहेत हजर राहते. परवा दिवशी त्यांच्या कार्यक्रमाची पत्रिका बघितल्यानंतर मला थोडं चुकल्या चुकल्यासारखं वाटलं की अविनाशने आपल्याला खरंच बोलवलंय का, कारण त्याआधी एका कार्यक्रमात त्यांनी सांगितलं होतं की मॅडम तुम्ही कुठलाही निर्णय घेऊ नका. आणि अविनाशजी, मी अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी जे सगळे बसलेत सगळ्यांना मी ओळखते, सगळ्यांच्याबद्दल मला माहिती आहे आणि अशा सगळ्या ज्ञानवंतांच्या समोर मी तुम्हाला सांगते की हा निर्णय घेणं एवढं सोपं नव्हतं, कारण माझ्या DNAमध्ये काँग्रेस पक्ष होता आणि लहानपणापासून मी या पक्षासाठी काम केलं होतं. पक्ष कुठला सत्तेवरती आहे आणि पक्ष कुठला सत्तेवरती नाही आहे आणि अधिकाराचं पद घ्यायचं म्हणून मी हा पक्ष सोडलेला नाही आहे. तर जे काही या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जी काही मला फसवल्याची, मला दगा देण्याची जाणीव जी झाली आणि त्या उद्वेगातनं हा पक्ष मी सोडलेला आहे. आपली नाळ ही तशीच राहते आणि ती तशीच राहील. विचारधारेशी नाळ आपण कधी बदलणार नाही याची मी ग्वाही तुम्हाला मानेसाहेबांच्या साक्षीने देते. कारण आपण सर्वजण समाजामध्ये काम करतो, ते काम करताना एकच भावना असते की सर्वांमध्ये बंधुता असावी, एकमेकांमध्ये सामंजस्य असावं आणि प्रेम असावं. परंतु आपण काम करताना जनतेच्या काही अपेक्षा असतात आणि त्या पूर्ण करताना काहीतरी एक सोपान असणं गरजेचं असतं आणि त्या भावनेतून हा निर्णय घेतलेला आहे. आपण सोबतच काम करू.
आज एका खूप चांगल्या कार्यक्रमाला सर्वांच्या सोबत आपण मला या ठिकाणी बोलवलं, माझ्यावरती तो विश्वास दाखवला की विचारधारेची लढाई आहे आणि मॅडम त्याच्यामध्ये कधी बदलणार नाहीत. हा जो विश्वास दाखवून तुम्ही आज मला पहिल्यांदाच म्हणावं लागेल की पक्षप्रवेश केल्यानंतर कार्यक्रमाला बोलवलं, त्याने माझं धैर्य वाढलं, माझं मनोधैर्य वाढलं आणि मला असं वाटतं की नाही, आपण जे करतोय त्याला समाजातून सपोर्ट आहे आणि समाजातील मान्यवर आपल्यासोबत आहेत. हे जे तुम्ही मला आज माझ्यासाठी केलं त्याबद्दल मी मनापासून तुमची आभार मानते. आत्ताच शिवाजी महाराजांबद्दल, संत रोहिदास महाराजांबद्दल अनेक मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि खरं आहे, आयुष्याचं जे त्यांनी स्वप्न बघितलं, जे स्वप्न पुरं करून दाखवलं. आणि महाराज कधीही कुठल्या जाती धर्माच्या विरोधात नव्हते सर्वात पहिल्यांदा, कारण आपण काय झालंय की महाराजांना एका जाती धर्मामध्ये अटकवलेलं आहे. ते समतेच्या सोबत होते, स्वराज्याच्या सोबत होते आणि समाजातल्या सगळ्या व्यक्तींना न्याय मिळावा ही त्यांची भूमिका होती आणि ती संत रोहिदास महाराजांची भूमिका होती. मला एकच सांगायचं आहे की महाराजांचं दैवतीकरण आपण करायला नको. त्यांना त्यांच्या आरत्या करणं, त्यांचे अभंग म्हणणं ठीक आहे, पण आरत्या करणं आणि त्यांना जर देवत्व आपण दिलं तर उद्या ते महाराज कोणाच्या तरी अंगात येतील, कोणाला तरी धुपाचे उपाय सांगतील आणि त्यातून आपण एक समाज एका वेगळ्या वाटेकडे आपण घेऊन जाऊ. त्यामुळे आपण सगळे सुजाण नागरिक या ठिकाणी बसलेलो आहोत. ते एक मनुष्य होते आणि मनुष्यांना उन्नती मिळण्यासाठी, मनुष्यांना चांगल्या मार्गाला नेण्यासाठी त्यांनी काम केलं. हीच विचारधारा आपण कायम आपल्या डोक्यामध्ये ठेवूया आणि आपण सगळ्यांनी पुढे वाटचाल करूयात. माझ्या निर्णयामुळे समोर बसलेले काही लोक जर दुखावले असतील तर मी त्यांची माफी मागते आणि सद्य परिस्थितीमध्ये, प्राप्त परिस्थितीमध्ये प्रभागातल्या असतील किंवा समाजातल्या नागरिकांना देण्यासाठी, न्याय देण्यासाठी हा एक निर्णय होता. त्या दृष्टीने आपण बघाल आणि माझ्यावरती विश्वास ठेवून आपण माझ्यासोबत राहाल अशी एक अपेक्षा व्यक्त करते. आणि अविनाशजी, तुमचे मनापासून आभार मानते. जे प्रेम आपण मला दिलं आणि ते प्रेम आपण असंच पुढे नेऊयात अशी एक अपेक्षा व्यक्त करते. माने साहेबांना नमस्कार करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
नाशिक जिल्हा नाशिक मंच, भीमशक्ती सामाजिक संघटना आणि आमचं प्रिया फ्रेंड सर्कल यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हा देश स्वातंत्र्य व्हावा याकरता ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिलं त्या सर्वांना मी तुमच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो. आणि आजचा जो दिवस आहे तो खऱ्या अर्थानं तुमच्या आणि माझ्या आयुष्यामध्ये एक पवित्र दिवस आहे. तो अशा अर्थाने की आपण दोन महामानवांच्या जयंती उत्सवाकरता इथं एकत्र आलेलो आहे.
आता जर या क्षणी मी तुम्हाला तुमचं नाव विचारलं सांगता येईल, वडिलांचं विचारलं सांगता येईल, आजोबाचं विचारलं सांगता येईल, जास्तीत जास्त पंजोबाचं विचारलं तर सांगता येईल. याच्या पुढं आपल्या आपल्या पिढीच्या लोकांचे नावं माहीत नसतं. पण मला सांगायला मोठा अभिमान वाटतो की आता माझ्या उजव्या हाताला जो फोटो आहे तो संत रोहिदासांचा आहे. त्यांची आज 648वी जयंती चालू आहे. 648 म्हणजे विचार करा किती पिढ्या गेल्या आणि पुढच्या कितीतरी पिढ्या जातील तरी तोपर्यंत त्यांचं नाव आणि काम हे कायम मानवी मनावर कोरलेलं राहील. त्याचप्रमाणे ज्या महामानवानं आपलं मनगट आणि मेंदू याच्या जीवावर हा महाराष्ट्र उभा केला आणि खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्य स्थापन केल्या, अशा छत्रपती शिवरायांचा जयंती उत्सव आपण इथं साजरा करतोय. हे दोन उत्सव एकत्र साजरा करण्याचं मुख्य कारण असं आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही पुस्तकं लिहिले ते पुस्तकं त्यांनी कोणाला ना कोणाला अर्पण केले. जसं त्यांनी संत रोहिदासांना एक आपलं पुस्तक अर्पण केलं, संत कबीरांना एक पुस्तक अर्पण केलं, तसं छत्रपती शिवाजी महाराजांना देखील.
प्रतिनिधी स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.